याच्यावरती तुमचं एकमत नाही होऊ शकत का? आता उदाहरण दुसरं,
मुस्लिम मुस्लिम राष्ट्रामध्ये हा कायदा नाही.
अनेक प्रश्न आहे.
आता दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा असा आहे,
तीन तलाक हा फक्त मुद्दा करून त्याला धार्मिक वळण देण्याचा हा जो प्रकार आहे तो तरी बंद करा ना.
नाही पण धार्मिक नाही पण धार्मिक वळण नाही नाही काँग्रेस
तुम्ही तुम्ही मांडा. या या देशामध्ये ही जी आपल्या देशाची जी घटना आहे ती समान नागरिक कायदा म्हणून नाही का? या लोकांना सगळ्यांना समान न्याय मिळतो असं नाही का? सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकाच पद्धतीने, मग सोशल जस्टिस असो, सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला क्रिमिनल प्रोसिजरमध्ये पण जा, तुम्हाला समान न्याय मिळेल.
नाही नाही याच्यामध्ये हाच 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 तर्क
मग तुम्ही वेगळं फक्त तलाक हा बाकी लोकांच्यामध्ये ज्या मुलीचं लग्न होतं इस्लाममध्ये, तर लग्न झाल्यानंतर तो रजिस्टर्ड डॉक्युमेंट होतं ते, आणि त्या डॉक्युमेंटमध्ये सगळं लिखित आहे. म्हणूनच माझं असं मत आहे की पत्रकारांनी, राजकीय नेत्यांनी, सगळ्यांनी पहिलं तर वाचून घ्यावं आणि त्या पद्धतीने मुद्दे मांडावे.
नाही याच्यामध्ये नाही याच्यामध्ये नाही
तीन तलाक असं काही खेळ नव्हे की फिल्ममध्ये दाखवलं तलाक तलाक तलाक, असं तलाक होत नाही. त्याला वेगळ्या पद्धती आहेत, त्याचा अभ्यास करा.
मुनाफजी, त्यांना त्यांचा मुद्दा एकदा आपलं पूर्ण करू द्यात, त्यांचा पूर्ण करू द्या त्यांना मुद्दा.
नाही नाही मला त्याच्यात असं असं म्हणायचं आहे की तलाक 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 असं समजा जर होत नसेल तर मग कायदेशीर तलाक व्हायला हरकत असायची काय कारण आहे? ते कोर्टात जाऊ दे ना प्रकरण. जसं एखाद्या हिंदू दाम्पत्याचा घटस्फोट हिंदू दाम्पत्य जात नाही जात नाही
आजही होतं, कोर्टातच जातं, कुणाचंही.
नाही, शहाबानू केसमध्ये काय झालं ते सांगा ना जरा.
जात नाही जात नाही शहाबानो
ते काय झालं शहाबानूमध्ये? कोर्टाने काय निरीक्षण नोंदवलं?
नाही नाही शहाबानो प्रकरणात असं झालं होतं की शहाबानोचं प्रकरण, शहाबानोचा शहाबानोचा नवरा हा वकील होता आणि त्यांनी ती केस शेवटपर्यंत लढवली आणि कोर्ट सुप्रीम कोर्टाने त्यांना पोटगी दिली.
नाही, त्यांना सांगू दे ना.
ती पोटगी द्यायला लागू नये, ती पा पोटगी द्यायला लागू नये म्हणून काँग्रेस सरकारने तेव्हा कायदा केला, राजीव गांधी पंतप्रधान असताना.
आणि नंतर कायदा बदलला. हे नक्की काय आहे?
हे का केलं? हे करायला नको होतं, हे करायला नको होतं.
अल्पसंख्याकांचा लांगुलचालन आहे का? हे नक्की काय आहे?